कराड शहर परिसरातील काही ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या टोळीच्या मुसक्या कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं आवळल्या आहेत. अटक केलेल्या टोळीमध्ये 5 जणांचा समावेश असून त्यातील 4 जणांना ताब्यात घेण्यात आलेलं असून एक जण फरार झालाय. तर त्यांच्याकडून 3 गावठी पिस्टल, 4 जिवंत काडतुसं, 2 कोयते असा एकूण 3,37,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. फरार आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड येथील विद्यानगर परिसरामध्ये गेल्या 2 महिन्यांपासून रेकॉर्डवरील संशयित 5 जण वास्तव्यास आहेत. सोमवारी सकाळी कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेला हे 5 जण विद्यानगर परिसरामध्ये रूम घेऊन राहत असल्याची गुप्त माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता पोलीस आणि रेकॉर्डवरील गुंड यांच्यामध्ये यावेळी झटापटही झाली. त्यावेळी 5 जणांपैकी 3 जण पोलिसांच्या हाती लागले तर 2 जण पळून गेले. त्यानंतर दुपारी पोलिसांनी एकाला पाटण परिसरातून ताब्यातही घेतलं, तर आणखी एका संशयित आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्यांकडे कसून चौकशी केली असता कराड शहर परिसरातील एका ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा टाकण्याचा उद्देश असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तिघांकडून 3 पिस्टल, 4 जिवंत काडतुसं, 2 कोयते, चिकट टेप, 5 दोऱ्या, 1 चाकू असा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी बबलू उर्फ विजय संजय जावीर तसेच या प्रकरणी बबलू उर्फ विजय संजय जावीर वय 32, निकेत वसंत पाटणकर वय 30 तसेच सूरज नानासो बुधावले वय 24 याच्यासह राहुल अरुण मेमन वय 24, तर फरार असलेल्या संशयिताचं नाव आकाश आनंदा मंडले असं आहे. घटनास्थळी डीवायएसपी अमोल ठाकूर, कराडचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी भेट दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर हे तात्काळ कराडमध्ये दाखल झाले. त्यांनी पोलिसांना योग्य त्या सूचना करून पुढील कारवाई करण्यास सांगितलंय. दरम्यान या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करीत आहेत. Hemant Patil, zoom on news, Satara.